पाठीमागून नाणे दरवाजाकडून चढाई करून आता किल्ले रायगडावर प्रस्थान करीत आहोत. तीव्र चढापर्यंत आलेले बरेचसे उतारू जे रोपवेने गेलेले आहेत ते उतरत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की
जय! हर हर महादेव, महादेव.
शौर्या, तुझ्यासाठी सरप्राईज आणलं मम्मीनी, बघ. का ग?
कशामुळे नाही बोलणार बाळा?
तुम्ही वाव, या दोघांचे पण काय भारी दिसायले तर.
तुझं पण चेंज करा.
Thank you. Thank you. I love you too.
तुझं नाव काय?
तिघांची पॅन्ट सेम झाली.
काय?
पॅन्ट आणि शर्ट. किती छान तुझं.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला घेऊन जात आहे मी आपल्या महाराष्ट्रातला स्वर्ग, आपला किल्ले रायगड.
बरोबर आहे. त्यांना घेऊन जा ना, आम्हाला घरी ठेवा.
मॅडम, असं नका म्हणू. आम्ही तुम्हालाही निमंत्रण दिलं होतं, तुम्हालाही विनंती केली होती की आमच्यासोबत चला म्हणून, परंतु जेव्हाही तुम्हाला कळालं की 1400 पायऱ्या चढून वर जायला लागतंय.
खोटं बोलायचं नाही हा. मी आपलं ठरलं होतं जायचं, तुमच्या मित्रांचं ठरलं की मला घरी ठेवलं ना, आपण निघाले.
अहो, वादविवाद करू नका. तुम्ही हे निसर्ग सौंदर्य पहा आणि पहा या पायऱ्या किती की सुंदर आहेत.
त्या पायऱ्या पाहून तर अशा आग व्हायली आता. हो ना, मला यायचं होतं तुमच्या सोबत यायचं होतं.
नाही, तुम्ही काय तुम्ही काय बोललात की आम्हाला रोपवेने घेऊन जा, रोपवेने घेऊन या.
तसं काहीच म्हणलं नव्हतं मी, हा.
अरे नाही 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 नाही, तर अरे अरे वा वा, कसला बघा, कसला किल्ला आहे, कशा पायऱ्या आहेत.
मी अगोदरपासून म्हणलं होतं मला यायचंय रायगडवर, जोडीने जाऊ आपण. तुम्हीच धोका दिला.
जेही लोक आम्ही बघत होतो ना की जे पायऱ्यावरून रायगडाच्या दिशेने जात होते, त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद, वेगळा उत्साह, वेगळं चैतन्य दिसत होतं, माहिती आहे
ते तुमच्या चेहऱ्यावर दिसायले.
का? हा.
पण तिथं मी नाही त्याची खंत वाटायली.
खरं तर आम्ही ज्या दिवशी वर जात होतो त्या दिवशी पावसाची कमतरता होती, पाऊस नव्हता त्या दिवशी, परंतु त्याचा काही विशेष असं वाटलं नाही आम्हाला. त्यातही आम्ही आनंदी होतो की आपण इथपर्यंत आलोय आणि वर जातोय.
रायगडावर खरंच महाराजांचा किल्ला अप्रतिम आहे, त्यात काही शंका.
आणि पावसाची कसरी की नाही आमच्या इथं दूर झाली.
हा धबधबा.
हा, तोच तोच धबधबा आहे हा, की जे मागे बातम्यांमध्ये किंवा सोशल मीडियावर तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल की पायऱ्यांवरून भरमसाठ पाणी वाहत होतं आणि हां, बऱ्याचशा वाटसरूंना स्थानिकांनी मदत करून त्यांना बाहेर काढण्यात आलं होतं.
ते ह्या धबधब्यातून येत होतं का? हम्म, हम्म.
आणि हा
वरती जाण्याचा
दरवाजा, किल्ल्याची रचना अशी असायची की दरवाजा नागबोडी वळणामध्ये असायचा, कारण की जे हत्ती वगैरे जे असायचे गनिमाचे, त्यांनी किल्ल्याला दरवाजाला ठोस देऊन दरवाजा मोडता येऊ नये अशा पद्धतीने रचना केलेली असायची.
हां. हम्म. अरे वा, किती मस्त ना.
अरे मस्त म्हणजे काय, डोळ्याचे अक्षरशः पारणे फिटले माहिती आहे काय. स्वर्ग
डोळ्याचे खरंच मला परत जायचंय.
किल्ले रायगड म्हणजे महाराष्ट्राचा स्वर्ग आहे म्हणतात ते काही खोटं नाही.
हे बघा भानुशे भैया, तपस तपस्या चालू आहेत त्यांच्या.
<laughs> तप साधना. हा.
आणि साहेब निघाले इकून.
पाऊस पाऊस नव्हता म्हणून जे काही ओहोळ वगैरे वाहत होती त्याच्यामध्ये आंघोळ करणं किंवा तुडुंब भिजण्याचा आनंद घेतला आम्ही.
पाण्याचा आनंद. हो, मस्त बसलात काय.
हा, पण
तिथं मी बाजूला बसले असते, फोटोशूट केलं असतं त्या पाण्यामध्ये.
तुम्ही जास्त फोटोशूट केला असता म्हणूनच तुम्हाला घेऊन नाही गेलो.
बरं ठीक आहे, याच्यानंतर येणार बी नाही आता, जा.
नाही, असं नाही, असं नाही, नाही नाही, मी सहज गमतीनं बोललो ते.
नाही नाही, राहू द्या.
पण हा हत्ती तलाव आहे बघा.
वा, ही तर डुबकी मारायची ना.
नाही, हत्ती तलाव आहे ते आणि त्याच्यामध्ये कटाक्षाने आतमध्ये जाण्यासाठी हा मनाई केलेली आहे.
मनाई आहे.
तर आपण जे काही नियम घालून दिलेले आहेत त्याचा भंग केला नाही पाहिजे.
ओके.
सर्व नियम अटी पाळल्या पाहिजे.
वाव, फुलं. ते कास पठारपेक्षा छान फुलं दिसायले तिथं तर.
कास पठारासारखीच बरं काय, पण तेवढी जास्त नाहीत, पण बरीचशी आहेत.
आणि हीच ती म्हणजे मंदिर ना, ते मस्जिदीसारखं,
हे आहे जगदीश्वराचं मंदिर आहे.
मस्जिदीसारखी रचना केलेली आहे त्याची, है ना? कारण की शत्रूने तिथं हल्ला वगैरे करून.
जगदीश्वराचं मंदिर आहे एवढंच मला माहिती आहे, त्याच्या व्यतिरिक्त मला फार काही माहिती नाही त्याबाबत.
मला माहिती आहे, मी इथेच वाचलेला आहे, कळलं का?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आणि जगदीश्वराच्या मंदिराच्या समोरच महाराजांची समाधीसुद्धा आहे. आणि यावेळी पाऊस सुरू झाला होता बरं काय.
हम्म.
हां, आणि पावसामुळं मग तेव्हा थोडं वातावरण अजून आल्हाददायक झालं होतं.
हम्म. केस उडत होते.
अरे त्याचं काय वाटत नाही अस्मिता कोणाला, ते केस काय रोजची गोष्ट आहे.
अजून काय? <laughs> पण आनंद चेहऱ्यावर साहेबांच्या दिसतंय तिथला.
हां, आणि ह्या राजवाड्याच्या समोरचा मुख्य दरवाजा, राजवाडा, सचिवालय, राणी महाल वगैरे जे काही भाग आहेत.
मस्त. हम्म. हम्म.
हां, तर इथून आतमध्ये गेल्याच्या नंतर राजदरबाराच्या ठिकाणी छत्रपतींची अतिशय भव्य दिव्य अशी मूर्ती. हे पाण्याची बघा संरचना किती भारी, म्हणजे राजवाडा किंवा त्या समोरच्या परिसरामधून येणारं पाणी आहे की नाही, इथून
ते किती छान.
बाहेर काढल्या.
बाहेर जाणार. म्हणजे एवढी एवढ्या बारीक सारीक गोष्टीवर काम झालेलं आहे त्या ठिकाणी.
ते नाली ते तेव्हाचा नाला. किती छान.
अतिशय सुंदर काम झालेलं आहे.
किती सुंदर. आणि इकडं
म्हणजे आपण तिथं एकदा गेल्याच्या नंतर हा जे परिसर बघितला काय, तर तेव्हा आपण कल्पना करू शकतो की रायगड म्हणजे किती भव्य होता. अतिशय भव्य. आणि हे राजवाडा तर एवढा भव्य आहे अस्मिता की अकल्पनीय, आपण विचारही करू शकणार नाही, इतका भव्य आहे.
ते दिसतंयच ना. मी आतापर्यंत असाच पाहिला व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये.
नाही, मी तुम्हाला नक्की घेऊन जाईल एक वेळ अस्मिता, तुम्हाला नक्की एक वेळ घेऊन जाईल, हा शब्द आहे माझा.
शब्द आहे. आणि आलेले आहेत साहेब आता घरी. आणि घरी आल्याच्या नंतर साहेबांची कसं स्वागत करते शौर्या, आर्या आणि आर्याची मम्मी म्हणजेच मी. तर पाहूया शौर्या कशी रुसून बसलेली आहे शौर्याच्या आवाजामध्ये. आता शौर्यबाई अगोदर हसते आणि नंतर काय बोलते. तर साहेब पण. शौर्या, तुझ्यासाठी सरप्राईज आणलं मम्मीनी, बघ.
मी नाही बोलणार.
का ग?
कशामुळे नाही बोलणार बाळा?
तुम्ही गेलतात ना 2 दिवस लेकराला सोडून, हम्म?
इकडे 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 बघ ना.
बोलत नाही ती तुम्हाला.
तुझ्यासाठी स्पेशल गिफ्ट आहे माझ्याजवळ बरं काय.
काय?
तू इकडे आल्याशिवाय नाही देणार.
काय?
ती गिफ्ट बी येत नाही तिला.
अगं इकडे
2 दिवस कसे सोडून गेलात तुम्ही?
2 दिवस सोडून गेला.
ये ना मा, इकडे ना बघ, तू येणार की नाही इथपर्यंत?
शौर्या, तू म्हटली होती पप्पाला जाणार नाही, पप्पाकडे बोलणार नाही.
चल ये लवकर. असं बोलू नको म्हणलेलं ऐकत नसते म्हणून.
मी म्हणलं का बोलू नको? मग तिला 2 दिवस सोडून गेलात त्याचं काय नाही का? रडू लागलं लेकरू. हम्म?
बघ, तुझ्यासाठी एक स्पेशल गिफ्ट आणलंय मी.
काय?
आईज बंद.
तिने काय स्पेशल गिफ्ट आणले बघा तुमच्यासाठी.
व्हिडिओ दाखवा ना, मागे घ्या कॅमेरा पहिले.
हा, दाखव.
एक मिनिट, मागे घ्या कॅमेरा.
Wow, thank you thank you thank you thank you thank you thank you thank
इकडं तर बोलायचं नाही आणि इकडं तर फुलं द्यायली. काय ग शौर्या, हा?
पण तुझ्यासाठी गिफ्ट हे आहे माझ्याकडे.
हा, काय?
आणि काही चॉकलेट वगैरे काय नाही आणलं?
चॉकलेट काय, इतकं सुंदर टी शर्ट आणलंय बघ ना.
अगं द्या का टी शर्ट.
वाव, काय सुंदर आणले.
आणि बाकीचे?
बाकीचं एक पवनसाठी, एक दीदीसाठी.
पवन तुझा.
हे दीदीसाठी, हे
Thank you कोण म्हणाल?
शिवाजी
पवनसाठी.
छत्रपती शिवाजी महाराजांचं.
तुला येते का बघू दे, थांब, असं बघ, थांब.
येते येते व्यवस्थित.
हा, येते एकदम खाली.
ते माझं आहे, हे भाऊचं आहे.
नाही नाही, ते मोठं तुझं ऐश्वर्या.
नाही, तुझ्यासाठी हे बेटा, ते पवनसाठी आहे.
ते
हे ह्याचा नंबर किती आहे?
हा,
सेम आहे तुझं. तू सांगितलं होतं की 20 32.
थांब, आता एकदा आपण बघू तुला येते का. थांब, हा, उघड
38.
आता थांबा, दोघं पण घाला तुमचे.
थांब.
यांचे घातल्याच्या नंतर दाखवू.
आता थांब.
ओके हां. वाव, या दोघांचे पण काय भारी दिसायले तर.
तुझं पण चेंज करून ये खालून.
मामा, thank you, thank you, I love you too.
Welcome, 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 welcome.
Arya जा, तुझं पण चेंज करून ये, जा घाल.
जा, तुझं पण चेंज करून ये. तिघांचा आणि माझं पण घालू आणि चौघांचा आपला सेम सेम फोटो काढू आपण.
Thank you बोलणार नाही का पप्पाला? ए, thank you नाही बोलणार पप्पाला?
Thank you पप्पा, नंतर पॅन्ट पण सेम.
<laughs> पॅन्ट पण सेम घेऊ, ठीक आहे.
Colour colour
black कलरच्याच घालायच्या पॅन्ट पण.
हो हो.
ब्लॅक.
हे पवनचं तर झाला बरमुडा ब्लॅकच.
ब्लॅक नाही, पर्पल येतोय लाईट.
चला आता मी माझा शर्ट घालतो, आपण सर्वांचा सेम सेम फोटो काढू.
ए
छान आवडलं का नाही सांग तुला अगोदर आता.
पप्पा, मम्मी, सगळ्यांना ब्लॅक आहे.
मला अयो, इकडं बघा, इकडं इकडं.
काय काय काय?
त्या तिघांना 3 शर्ट आणले, मला काय आणलं?
अरे लहान लेकरांसाठी टी शर्ट आणले हे.
आ आणि तुम्ही काय लहान आहेत का तुमच्यासाठी घ्यायला? आ
पण मग मी तुमच्यासाठी इथलच्या दुकानावरून घेऊ आपण छान.
इथल्या दुकानावर म्हणजे तिथून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्याहून सर्वांना गिफ्ट आणले.
तुम्हाला आवड
आर्यनला आणलं, आर्याला आणलं, शौर्याला आणलं आणि मला विसरले.
विसरलो नाही, तुमच्यासाठीच तुमच्या पसंतीवर घ्यायचं म्हणून म्हणालो होतो.
मग काही पसंत वगैरे काही नसते त्याच्यात, पसंत नसते. एवढं महाराजांचं टी शर्ट आणि त्याला पसंत लागते का? हा,
बरं ठीक आहे, पुढच्या वेळी गेल्यावर तुम्हाला घेऊन येतो.
पुढच्या वेळेस म्हणजे अजून पुढच्या वेळेस जाणार? हा, पुढच्या वेळेस जाणार पुन्हा सोडून आम्हाला?
अरे तुला घेऊन जाणार पुढच्या वेळी,
बघ शौर्या बघ, परत पुढच्या वेळेस जाणार म्हणून सोडून.
तुम्हाला घेऊन जाणार पुढच्या वेळी.
मला
तुला पण, दीदीला पण, पवनला पण.
मामी, मामा.
ठीक आहे, मामी मामाला पण घेऊन जाऊ. अजून कुणाला?
ते.
हो, अजून
अजून कोणाला न्यायचं का?
मामा.
तुझ्या शाळेत किती आहेत तुझ्या क्लासमेट, तुझे विद्यार्थी सोबती माहिती तुझे?
पूर्ण क्लासमध्ये मुलींना, मुलं आणि मुलींना दोघांना टोटल इतके आहे 48.
हां, सगळे फुटेड घेऊन जाऊ ते पण चालेल.
ठीक आहे,
ठीक आहे,
पूर्ण गँग घेऊन घेणार.
पूर्ण गँग घेऊन जाऊ. आता काय पप्पाला पाणी वगैरे काय विचारणार की नाही विचारणार?
पप्पाची पेमेंट आहे का?
गळा बघ माझा किती खराब झाला, माझा आवाज पण व्यवस्थित येत नाही
जा पाणी आणणार आहे, पाणी आण प्यायला.
थंडीमुळं.
मग जायला घ्यायला पाहिजे होतं.
काय म्हणली? जायला न पाहिजे होतं ना? कशाला?
मी म्हणतोय आवाज पण खराब झाला माझा थंडीमुळे, तर मग जायला कशाला पाहिजे होतं म्हणते.
बरोबर आहे, ती तर गुस्साच आहे तुमच्यावर. हो का मारलं माझ्या पोरीला?
मारला नाही मी तर मैया केली, तिच्या लाड केला.
तसा लाड असते का?
अशा गुच्चू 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 गुच्चू.
शौर्या, शौर्या, मी करू का पप्पाचा लाड आता? आ मला काय गिफ्ट नाही आणलं म्हणून? हं? बघ, आर्यननी पाणी आणून दिलं,
माझ्या
शाबाश.
आणि मी परफ्यूम मारलं.
परफ्यूम मारलं. बघा तुमच्या घामाचा वास यायला आल्यानंतर आंघोळ केली नाही का की पप्पाने आज?
तसं म्हणून नाही शोधू.
मी बोलली परफ्यूम मारली.
परफ्यूम मारायला समजने वाले को इशारा काफी है.
चांगलं वाटावं अजून म्हणून मारते रे.
हा हा हा, माहिती.
बस झालं बाळा, बस झालं माय, राहू दे.
पप्पाची परी.
मला असं चेंज करायचे.
उठा, पप्पाला आंघोळ करायची, फ्रेश व्हायचे. शिवदास, खरंच खूप रॉंग केलं बरं तुम्ही.
काय?
काय गिफ्ट नाही आणलं मला.
मम्मी नाही तर तुम्ही पप्पाचा फोन धरा.
यासाठी ते फोन नको मला, काहीच नको. यासाठी तुमच्यासोबत कट्टी.
मम्मी आता रागात आली. मम्मीचं काहीतरी करून आपल्याला राग दूर करावा लागेल. हा.
माझ्या एक आयडिया आहे.
काय रे?
मम्मी सांगितलं नाही. मम्मी दाखवू नका. आता तुमचं शर्ट आहे ना, ते तुम्ही त्याच्या एका हातातून टाक, एका हातातून टाक आणि अर्धा तुमचं शर्ट हातातून तुमचं मम्मी
वाव, माझी आर्या दीदी कशी भारी दिसायली आता बघा.
जमन.
जमलं.
इकडे बघा, तिघ जण इथं थांबा.
थांबा एक मिनिट.
उभं टाक बाळा, ठेव
तिघ जण इथं थांबा. वाव, बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
ए दीदी,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ऐकलं मम्मी सोबत ऐक, मम्मी काय म्हणते ऐक.
खरं.
कसं भारी आहे, त्याच्यावर छत्रपती पण आहे तर मस्तपैकी.
हा, मम्मी
मी मधातली छत्रपती.
तू मधातली छत्रपती. खाली खाली उतर, खाली उतर, खाली खाली उतर व्यवस्थित. आवडले का?
हो.
हम्म?
हो.
लयच भारी दिसायलेत ना.
छान छान.
Thank you बोला पप्पाला.
Thank you
पप्पा.
<laughs> Welcome.
thank you पप्पा. इकडे ना, इथं थांबा, इथं थांबा,
ही आता उडी मारणार, मला माहिती माहिती.
हा.
खाली बसा.
जाऊ मी आवरून.
अरे बापरे.
वर थांबा, उभा टाका आता. अरे ह्याला मारू नका.
<laughs>
तुम्ही सगळ्यात मोठे.
हा.
इथं दीदी, इथं पवन, इथं मी.
पाऊस जास्त काय त्याच्यापेक्षा कमी आहे.
जास्त.
ते ना.
मला 75पेक्षा कमी काही वाटलं.
नाही, जास्त आहे.
ए, इथं दीदी आहे ना.
तुझं नाव काय?
आमच्या तिघांची पॅन्ट सेम झाली.
काय?
पॅन्ट आणि शर्ट.
हम्म.
तिथे छान तुझं झालं.
चला, जास्त हे करू नका, शायनिंग मारू नका. हां, शर्ट व्यवस्थित कर शोरू तुझं समोर. हां, इकडं पहा. सगळ्यात जास्त छान आर्यनच दिसायला. दोन नंबरला, तिथं थांब ना शौर्या, इकडून कशाला बघायलीस तू? दोन नंबरला शौर्या, तीन नंबरला आर्या आणि चार नंबरला नाही पप्पा, चार नंबरला मम्मी.
पप्पा.
मला टी शर्ट आणलं नाही ना, मग तुम्हाला 0 नंबर.
ठीक आहे, 0 0.
हा, 0 to 0.
नाही, हे बरोबर हाईट पाहिजे. First, second, third, fourth.
केवढ्याने मारलं शौर्या तू सर्वांना.
चला आता आपापल्या कामाला लागा.